मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना कथित घोटाळ्यामध्ये काल अरेस्ट केली ईडीने.
नहीं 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 नहीं, लड़ाई नहीं है, लेकिन एक नंबर मैं आपको देता हूँ, आज तक वाले से
आपल्यासोबत Anna Hajare आहेत. अण्णा, काय सांगाल, काल अरविंद केजरीवाल यांना अटक केली आहे?
नहीं नहीं, आप सुबह ही बोली ना वो।
जैसी करनी वैसी भरनी, जो करेगा वो भरेगा,
नहीं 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 नहीं, वो ये वो आराम कर रहे हैं ना अभी। नहीं नहीं, मैं आपको एक नंबर देता हूँ, मैसेज करता हूँ।
ये कानून की नीति है. तो कानून जो कह रहा है उसके मुताबिक होगा.
पण अण्णा, तुम्ही वारंवार पत्र लिहिलं होतं, तरी त्यावर देखील त्यांनी तुम्ही पत्रामध्ये काय लिहिलं होतं नेमकं त्या?
मैंने पत्र ये लिखा था.
मराठी सांग ना.
मराठी, मराठी अण्णा.
मराठी.
मराठीमध्ये.
मी पत्र हे लिहिलं होतं की दारू नीती हे आमचं काम नाही, ते सरकार कायदे ते पाहुणे, आपण मध्ये जाणं बरं नाही. आपण फक्त चांगल्या गोष्टी कराव्या, समाजाच्या भल्याच्या गोष्टी कराव्या. दारूचा प्रश्न महिलांसाठी बिकट प्रश्न आहे. महिलावरती अन्याय होतात, अत्याचार होतात आणि आम्ही त्याच्यामध्ये लक्ष घालायला लागलो, तर मला ते पसंत नाही.
पण ज्या पद्धतीने आता तो घोटाळा उघड झालाय आणि त्याच्यावर आता अरेस्ट झाली आहे, तर काय वाटतं तुम्हाला, दुःख होतंय की?
नाही, जे अरेस्ट झाली ते कायद्याप्रमाणे झाली. कायदा सरकार ते आपलं काम पाहतील. बरं का वाईट मी नाही सांगणार. त्या कायद्याचा निर्णय झाल्यानंतर ज्यावेळेला समजेल त्यावेळेला बोला.
अण्णा, पण भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावर तुम्ही आंदोलन केलं, त्यानंतर आम आदमी पार्टी स्थापन झाली. आज काय वाटतं की तीच पार्टी आज जी पार्टी भ्रष्टाचाराच्या आंदोलनातून उभी राहिली, आज तीच भ्रष्टाचाराच्या सापळ्यामध्ये लटकली आहे.
मी सांगितलं ना, जशी करणी तशी भरणी. बऱ्या वाईट गोष्टी, बरं केलं बरं होईल, वाईट केलं तर वाईट होईल, हे नीती आहे.
तर हे होते Anna Hajare. रोहित वाळके, Mumbai Tak, अहमदनगर.